तुळजापूर मधील बंद पडलेल्या सार्वजनिक शौचालयाच्या जागेमध्ये उद्यान करण्याची मागणी, सुरज जगताप यांनी दिला प्रशासनास उपोषणाचा इशारा. तुळजापूर शहरातील मंगळवार पेठ येथील जुनी स्टेट बँक ऑफ हैदराबाद बँकेशेजारील सार्वजनिक शौचालय बंद पडलेल्या अवस्थेत आहे. या शौचालयामुळे परिसरात कचरा साचून दुर्गंधी पसरत आहे, ज्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. या परिसरातील नागरिकांनी आपापल्या घरांमध्ये शौचालय बांधले असल्यामुळे या सार्वजनिक शौचालयाचा वापर होत नाही. बंद असलेल्या शौचालयात कचरा व घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा व घाणीचा सामना करावा लागत आहे. त्या दुर्गंधीमुळे लहान मुलं व वयस्कर लोक आजारी पडत आहेत. त्या अनुषंगाने नगर परिषदेने यात लक्ष घालून आमची मागणी पूर्ण करावी. या जागेवर उद्यान विकसित करून लहान मुलांसाठी खेळणी व नागरिकांसाठी फिरण्याचा ट्रॅक तयार करण्याची मागणी सुरज जगताप यांनी निवेदनाद्वारे केली आहे. प्रशासनाने त्वरित कारवाई करावी. या समस्येवर नगर परिषद प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना कार्यवाही करावी. तसेच न केल्यास दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद तुळजापूर समोर आमरण उपोषण करणार असल्याचे सुरज जगताप यांनी मुख्य अधिकारी यांना निवेदन दिले आहे. दरम्यान ही बातमी वृत्त संकलित केली आहे आमच्या लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सूरज थोरात यांनी.